केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ते लिहिले भारतीय संविधान. केला 14 तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. केला 14 तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करतो मी नमन, करतो मी नमन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्याचे विकासाचा, ब बदल समाजात घडून आणणारे, आ आनंद सर्वसामान्याच्या जीवनी आणला, बे बेधडक सत्याग्रह केला 14 तळ्याचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, र रचयिते भारतीय संविधानाचे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचं किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचं किरण. पुसण्या त्यांचे अश्रू देण्या दीनदलितांना नवसंजीवन. अवतरला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अवतरला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे. अशा या महामानवाचा, युग प्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे, रामजींमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आस्पंद ठरला, यात तिळमात्र शंका नाही. अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी BA, MA, Master of Science, Doctor of Science, D.Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांनी सांगितले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. बऱ्याच ठिकाणी अस्पृश्यांना पाणवठ्यावर पाणी पिण्याचा, पाणी भरण्याचा अधिकार नव्हता. त्यापैकी एक होते महाड येथील चवदार तळे. तेथील स्पृश्य लोक अस्पृश्यांना पाणी भरू देत नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असे मत होते की दलितांच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे निर्माण झाल्या आहेत. म्हणून 25 डिसेंबर 1927 रोजी आंबेडकरांनी मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाचं. जय हिंद, जय भारत.